मुंबई, जालंधर आणि बिजनौरमधून 3 संशयित दहशतवाद्यांना अटक. उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकानं केली 5 राज्यांच्या पोलिसांच्या मदतीनं कारवाई. 6 जणांची चौकशी सुरू. पनामा पेपर लीक प्रकरणी पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाचा आज निकाल. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या राजकीय भवितव्यावर परिणाम होण्याची शक्यता. अलीकडेच चीनमध्ये प्रशिक्षित 84 नवीन तुकड्यांनी कोणत्याही पद्धतीच्या युद्धासाठी सज्ज राहण्याचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांचे आदेश. अमेरिका आणि ऑस्ट्रेलियात बदललेल्या व्हिसा नियमांसंदर्भात भारत सरकार दोन्ही देशांच्या संपर्कात, परराष्ट्र सचिवांनी दिली माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढल्या महिन्यात संयुक्त राष्ट्र वैशाख दिन बुद्ध पौर्णिमा समारोहात भाग घेण्यासाठी मेच्या दुसऱ्या आठवड्यात श्रीलंकेला भेट देणार. सरकारनं साखरेच्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी साखरेची भंडारण मर्यादा ऑक्टोबरपर्यंत वाढवली. 2016-17 मध्ये 2 कोटी टन साखरेचं उत्पादन अपेक्षित, मागणीपेक्षा 2.4 ते 2.5 टनापेक्षा कमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या टोल विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर 25 एप्रिलला होणार सुनावणी. रस्ते बांधणीचा खर्च वसूल झाल्यानंतरही टोल सुरू असल्यानं विरोध. लष्कर भरती पेपर फुटी प्रकरणी सीबीआय तपास संस्थेकडून प्राथमिक स्तरावर चौकशी सुरू. आधारशी निगडीत सेवा देण्याच्या निमित्तानं बेकायदा माहिती मिळवणाऱ्या 8 संकेतस्थळांविरुद्ध राष्ट्रीय नागरिकांक प्राधिकरणाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल. विमुद्रीकरणाचा आर्थिक क्षेत्रावर विशेषतः असंघटित क्षेत्रावर किती प्रभाव पडला याचं वास्तविक आकलन करण्यासाठी आणखी काही महिने लागणार, मुख्य आर्थिक सल्लागार अरविंद सुब्रमण्यम. सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कोणत्याही कारणामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणावर बंदी घालणं आवश्यक. 90 डेसिबलहून अधिक तीव्रतेचा आवाज मानवी आरोग्याला घातक असल्याचं सिद्ध. अजान जरुरी, लाऊडस्पीकर नाही, मला माझं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, सोनू निगमचं वक्तव्य. या प्रकरणी पानिपत न्यायालयात 2 मे रोजी सुनावणी. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणासह समोर सुरू असलेली पुणे मेट्रोची सुनावणी 26 मे पर्यंत पुढे ढकलली. अवैध दारू विक्रीबाबत माहिती दिल्यानंतर 12 तासात कारवाई करण्याचे पोलीस आणि राज्य अबकारी विभागावर बंधन, उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती.
मुळा धरणाच्या उजव्या कालव्यातून आजपासून शेतीसाठी आवर्तन. राहुरी, पाथर्डी, नेवासे, शेवगाव तालुक्यांना लाभ. 40 दिवसात 4.5 TMC पाणी सोडणार. कैलास मानसरोवर यात्रा 8 जून ते 8 सप्टेंबरपर्यंत 18 गटांच्या माध्यमातून 1080 तीर्थयात्री मानसरोवर यात्रा करणार. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात येणाऱ्या इमर्जिंग यंग लीडर्स अवॉर्डसाठी पाकिस्तानच्या राजकुमारची निवड. स्थायी शांतता निर्माण करण्यासाठी दिला जातो हा पुरस्कार. जागतिक आरोग्य संघटनेच्या मानकानुसार आता दृष्टीहीन व्यक्तीच्या व्याख्येत बदल. 3 मीटरच्या अंतरावर बोटांची संख्या न दिसणारा दृष्टीहीन, पूर्वी हे अंतर 6 मीटर इतकं होतं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत देशात जालना जिल्ह्याला अव्वल क्रमांक. उद्या नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते जिल्हाधिकारी शिवाजीराव जोंधळे यांना प्रधानमंत्री एक्सिलंट अवॉर्ड प्रदान करण्यात येणार. पश्चिम रेल्वेवर रविवारी जोगेश्वरी स्थानकाजवळ 12 तासांचा मेगा ब्लॉक, काही सेवा रद्द तर रेल्वे सेवा 10 ते 15 मिनिटं उशिरानं सुरू राहणार.